प्रभू येशू ख्रिस्ताच्या पवित्र नावामध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. पवित्र सप्ताहातील अ, पहिला दिवस सोमवार. या सोमवारच्या दिवशी प्रभू येशू ख्रिस्तानं मंदिराचं शुद्धीकरण केलं. त्या मंदिक मंदिराच्या शुद्धीकरणाचे जे शास्त्रभाग आहेत, मत्तयकृत शुभवर्तमान याचा एकविसावा अध्याय बारा ते सतरा, मार्ककृत शुभवर्तमान याचा अकरावा अध्याय पंधरा ते एकोणीस, लूककृत शुभवर्तमान याचा एकोणीसावा अध्याय पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस आणि योहानकृत शुभवर्तमान याचा दुसरा अध्याय तेरा ते वीस ह्या वचनांमध्ये प्रभू येशू ख्रिस्त आपल्या ह्या मंदिराचं शुद्धीकरण करण्यासाठी ज्यावेळेस झावळ्याच्या रविवारी प्रभू येशू ख्रिस्त जयोत्सवानं येरुशलेममध्ये प्रवेश करून आला, त्या जयोत्सवानं प्रवेश करून येत असता प्रभू येशू ख्रिस्ताच्या परिपाठाप्रमाणे सगळ्यात पहिली गोष्ट त्याच्या जीवनामध्ये तो त्याच्या जीवनातून आपल्याला दिसून येते की तो परिपाठाप्रमाणे तो मंदिरामध्ये जायचा देवाचं शिक्षण देण्यासाठी, देवाची सुवार्ता सांगण्यासाठी, देवाचं गुणगौरव करण्यासाठी. त्या मंदिरामध्ये ज्यावेळेस त्यानं प्रवेश केला या पवित्र सप्ताहाच्या पहिल्या दिवशी, त्या दिवशी त्याला सर्व काही अक्रविक्रय त्या सर्व गोष्टी दिसून आल्या. परंतु प्रभू येशू ख्रिस्ताचं त्या पवित्र गोष्टींमध्ये वाटचाल करत असताना प्रभू येशू ख्रिस्ताचं देवाचं वचन आपल्याला शास्त्र भागामध्ये सांगितलेलं आहे की प्रभू येशू ख्रिस्त त्या शास्त्र भागामध्ये म्हणतो, योहानकृत शुभवर्तमानाचा दुसरा अध्याय आणि त्याच्या अठरापासून काही वचनांमध्ये जर आपल्याला ते वचन आपण वाचलं तर त्या वचनांमध्ये असं सांगितलेलं आहे की त्यावरून यहुदी सतराव्या वचनांपासून आपण वाचूया. त्या वचनांमध्ये असं सांगितलेलं आहे की तेव्हा तुझ्या मंदिराविषयीचा आवेश मला ग्रासून टाकील असा शास्त्रलेख असल्यास असल्याचे त्याच्या शिष्यांना आठवले. या त्यावरून यहुदी त्याला म्हणाले, तुम्ही हे करिता तर तुम्हाला आम्हाला तुमच्या अधिकाराचे काय चिन्ह दाखविता? येशूने त्याला त्यांना उत्तर दिले, तुम्ही हे मंदिर मोडून टाका आणि मी तीन दिवसात ते उभारीन. ह्यावरून यहुदी हे मंदिर बांध बांधावयास चा शेहेचाळीस वर्ष लागले आणि तुम्ही हे तीन दिवसात उभारणार काय? तो तर आपल्या शरीररूपी मंदिराविषयी बोलला होता.
प्रियांनो, आज आपण थोडक्यात ह्या गोष्टींचा जर आपण बारकाईने जर विचार केला तर प्रभू येशू ख्रिस्त ज्यावेळेस त्या आवेशाप्रमाणे परिपाठाप्रमाणे ज्यावेळेस तो मंदिरामध्ये आला त्यावेळेस त्याच्या जीवनामध्ये प पवित्र वचनांमध्ये सांगितलेलं होतं की मंदिरानं त्याला ग्रासलेलं आहे आणि ह्या सर्व गोष्टीचा शास्त्रलेख आपल्याला पवित्र वचनांमधून दिसून येतो. प्रियांनो, आपल्याला त्या शरीररूपी मंदिराविषयी तो बोलत असताना तो त्या वचनांमध्ये तो त्या ठिकाणी सांगतो की आपलं हे शरीररूपी मंदिर आपल्याला शुद्ध करण्यासाठी, आपल्या जीवनामध्ये कार्यरत राहण्यासाठी आपल्याला काही वचनांकड आपण पाठपुरावा करणं गरजेचं आहे. प्रियांनो, लूककृत शुभवर्तमानामध्ये आपल्याला तो परिपाठाप्रमाणे त्याच्या वचनांमध्ये त्याच्या सहभागितेमध्ये वावरत असताना प्रभू येशू ख्रिस्त तो लहान असतानाच तो परिपाठाप्रमाणे दरवर्षी जवळजवळ त्याच्या ह्या शेवटच्या काळामध्ये तेहतीस वर्ष तो परिपाठाप्रमाणे ब वल्हांडणाच्या सणाच्या दिवशी तो प्रत्येक दिवसांमध्ये तो मंदिरामध्ये येत असे आणि देवाच्या गौरवाप्रित्यर्थ सर्व गोष्टी करत असे. प्रियांनो, आपल्याला ह्या दिवसांमध्ये आपण जर वाटचाल करत असताना आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टींकड आपण लक्ष लावणं गरजेचं आहे. ते म्हणजे तर प्रभू येशू ख्रिस्त त्या सर्व मंदिराचं शुद्धीकरण करत असताना आपल्याला त्या वचनांमधून तो त्या ठिकाणी समजावून सांगत आहे की मी शरीररूपी मंदिराविषयी आपणाला सांगितलेलं होतं. प्रभू येशू ख्रिस्त हा मरणानंतर पुन्हा उठणार आहे आणि त्या पुन्हा उठल्यानंतर ते शुद्धीकरणाच्या दिवसांमध्ये आपल्याला त्या पवित्र वचनांच्याद्वारे, पवित्र गोष्टींच्याद्वारे आपल्याला तो त्या ठिकाणी तो त्या वचनांमधून समजावून सांगत असताना आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत आहे. प्रियांनो, आपल्याला देवाचं वचन आपल्याला एका ठिकाणी सांगतं की आपण जर करिंथकरास पहिले पत्र याचा तिसरा अध्याय आणि त्याच्या त्या वचनांमध्ये आपण जर पाहिलं तर ती वचनं आपण आपल्या डोळ्यासमोर घेऊया आणि ते वचन वाचून देवाच्या गौरवाप्रित्यर्थ आपण त्या गोष्टींकड गांभीर्यानं त्या गोष्टींकड पाहण्याचा आपण विचार करूया. कारण प करिंथकरास पहिले पत्र याचा तिसरा अध्याय आणि त्याच्या सोळा ते सतरा ह्या वचनांमध्ये पौल देखील त्या ठिकाणी आपल्याला त्या वचनांमध्ये सांगतो की तुम्ही देवाचे मंदिर आहात आणि तुम्हामध्ये देवाचा आत्मा वास करतो हे तुम्हास ठाऊक नाही काय? जर कोणी देवाच्या मंदिराचा नाश करतो तर तो देव त्याचा नाश करील, कारण देवाचे मंदिर पवित्र आहे, तेच तुम्ही आहात. म्हणून आपल्याला त्या शरीररूपी मंदिराकड प्रभू येशू ख्रिस्तानं आपल्यासाठी जे वधस्तंभावर आपला प्राण देऊ केलेला आहे त्या वधस्तंभाच्या पायथ्याजवळ आपण जाणं गरजेचं आहे, कारण त्या वचनांमध्ये प्रभू येशू ख्रिस्त सांगत आहे की प शरीररूपी मंदिराच्या द्वारे आपल्याला देवाचं गौरव, देवाची उपासना आपल्याला करायची आहे. प्रियांनो, आपण आपल्याला ह्या प पवित्र शास्त्रामध्ये आपण जे तीन शास्त्रभाग प्रभू येशू ख्रिस्ताच्या त्या शुद्धीकरणाच्या दिवसांमध्ये आपण मंदिराच्या शुद्धीकरणाच्या दिवसांमध्ये आपण वाचले, त्या पवित्र शास्त्रा मद शास्त्राच्या द्वारे आपल्याला प्रभू येशू ख्रिस्त तो मरणाला पुढं सामोरं जाण्या अगोदर तो आपल्याला तो समजावून सांगत आहे की मी पुन्हा उठणार आहे आणि तुमच्यासाठी मा आपल्या सर्व गोष्टींसाठी परमेश्वराच्या द्वारे देवाचं गौरव त्या वधस्तंभावर खिळल्यानंतर होणार आहे. ह्या गोष्टीची चाहूल तो त्या ठिकाणी त्या वचनांच्या द्वा द्वारे पूर्ण करण्याचा तो प्रयत्न त्या ठिकाणी करत आहे. प्रियांनो, आपण त्या गोष्टींकडे जर बारकाईने जर विचार केला तर आपल्याला प्रभू येशू ख्रिस्ताचं जीवन आपण जर पाहिलं तर तो त्या जीवनामध्ये आपल्याला त्या प्रभू येशू ख्रिस्तानं आपल्याला त्या मंदिराच्या द्वारे ज्या काही गोष्टी आपल्याला समजावून सांगण्याचा तो प्रयत्न करत आहे, तो त्या वचनांमध्ये जर आपण नीतिसूत्रे याचा जर आपण दुसरा अध्याय जर आपण काढला तर त्या नीतिसूत्रे याचा दुसरा अध्याय आणि त्याच्या एक ते आठ या वचनांमध्ये असं देवाचं वचन सांगतं की माझ्या मुला, जर तू माझी वचने स्वीकारशील, माझ्या आज्ञा आपल्याजवळ साठवून ठेवशील, आपला कान ज्ञानाकडे देशील, आपले मन सुज्ञानाकडे लावशील, जर तू विवेकाला हाक मारशील, सुज्ञतेची आराधना करशील, जर तू रुपयाप्रमाणे त्याचा शोध करशील, गुप्त निधीप्रमाणे त्याचा त्याला उमगून काढशील, तर परमेश्वराच्या भयाची जाणीव तुला होईल आणि देवाविषयीचे ज्ञान तुला प्राप्त होईल. कारण दे कारण ज्ञान परमेश्वर देतो, त्याच्या मुखात ज्ञान व सुज्ञता येतात. सरळांसाठी तो यशप्राप्ती सुलभ करीतो, सात्विकपणे चालणाऱ्यास तो ढाल आहे. अशांसाठी की त्याने नीतिमार्गाच नीतिमार्गाचे रक्षण करावे आणि आपल्या भक्ताचा मार्ग सांभाळावा. प्रियांनो, आपण ह्या गोष्टींकडे जर बारकाईने जर विचार केला तर परमेश्वराचं वचन आपल्याला त्या मंदिराच्या गोष्टींविषयी तो सांगत आहे. त्या मंदिराच्या गोष्टींविषयी सांगत असताना आपल्याला त्याच्या वचनांमध्ये, त्याच्या सहभागितेमध्ये जर आपल्याला ज्ञान, जर त्याच्या परमेश्वराच्या भयाची जाणीव जर आपल्या जीवनामध्ये असायला पाहिजे, तर देवाचं वचन आपल्याला सांगतं की आपण त्याची वचनं स्वीकारणं, त्याच्या सानिध्यामध्ये आपल्या त्या त्याच्या आज्ञा साठवून ठेवणं आणि आपण त्याच्या रूप्याप्रमाणे त्याचा शोध करणं आणि त्यानंतरच आपल्याला परमेश्वराच्या भयाची आपल्या अंतःकरणामध्ये जाणीव होते. प्रियांनो, परमेश्वराचं शरीररूपी मंदिर आपण स्वतः असे आहोत. कारण पौल त्याच्या पवित्र वचनांमध्ये, पौल त्याच्या करिंथेतील लोकांना समजावून सांगत असताना शरीराचं उदाहरण देऊन तो त्या ठिकाणी समजावून सांगत आहे. आणि तो शरीराचं उदाहरण देऊन सांगत असताना म्हणत आहे की तुम्हामध्ये जो आत्मा वास करतो तो आत्मा पवित्र आत्म्याचं मंदिर असं आहे आणि ते पवित्र असं आहे आणि ते पवित्र मंदिर आपल्याला शुद्ध करायचं आहे. आणि ते शुद्ध करण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्तानं त्या मंदिराचं शुद्धीकरण करण्यासाठी, कारण त्याच्या जीवनामध्ये त्या सर्व गोष्टी त्याच्या जीवनामध्ये घडलेल्या होत्या. प्रियांनो, आपण त्या गोष्टींकडे गांभीर्यानं विचार करणं फार आणि फार गरजेचं आहे, कारण ह्या मंदिराच्या शुद्धीकरणाच्या त्याच्या प्रक्रियेमध्ये प्रभू येशू ख्रिस्त त्या ठिकाणी तो संदेश देत असताना, त्याच्या पवित्र वचनांची घोषणा करत असताना, तो त्याच्या सानिध्यामध्ये त्याच्या पवित्र वचनांमध्ये राहून आणि त्याच्या भावी गोष्टींमध्ये त्याच्या जो काही तो प वधस्तंभावर तो खिळून मरणार आहे ह्या गोष्टींविषयी तो त्या योहानाच्या शुभवर्तमानामध्ये सांगत असताना तो म्हणतो की मी ते तीन दिव हे मंदिर तुम्ही मोडा आणि ते मी किती तीन दिवसामध्ये मी ते मंदिर काय करेन, बांधेन. आणि ते शरीररूपी मंदिराविषयी प्रभू येशू ख्रिस्त त्या ठिकाणी बोलला. आणि तो प्रभू येशू ख्रिस्त त्या ठिकाणी बोलत असताना आपल्याला हे शरीररूपी मंदिर आपल्याला काय करायचं आहे तर शुद्ध करायचं आहे. मग ते शुद्धतेच्या प्रक्रियेमध्ये आपण वावरत असताना, शुद्धतेच्या प्रक्रियेमध्ये आपल्याला ह्या शरीराला जा घालवत असताना आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला त्याच्या सानिध्यामध्ये राहण्यासाठी आपल्याला महत्त्वाची गोष्ट करणं गरजेचं आहे. ते म्हणजे काय की आपलं अंतःकरण पारखणारा परमेश्वर आहे. कारण परमेश्वरानं आपल्याला दाविदाच्या वंशामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म आहे आणि दाविदाच्या मनामध्ये आलं की माझ्याकरिता घर आहे परंतु माझ्या देवासाठी घर नाही, तर ते मी काय करणार आहे, ते घर बांधण्यासाठी त्याच्या मनामध्ये आलं आणि त्यावेळेस मंदिराची उभारणी त्या ठिकाणी झाली. आणि त्या मंदिरालाच पाडण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त त्या योहानाच्या पुस्तकामध्ये, योहानाच्या दुसऱ्या अध्यायामध्ये तो त्या ठिकाणी समजावून सांगत असताना म्हणत आहे की मी हे मंदिर तुम्ही पाडा आणि ते मंदिर मी तीन दिवसामध्ये पूर्ण करेन पूर्ण करेन. कारण तो आपल्या अंतःकरणाचा ठाव घेण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त आपल्या ह्या जगामध्ये आलेला आहे. आणि त्या प्रभू येशू ख्रिस्तानं ह्या शेवटच्या क्षणामध्ये ह्या सोमवारच्या दिवशी तो त्या ठिकाणी एक आव्हान तो त्या ह्याच्यामध्ये आपल्याला ह्या ह्याच्यामधून समजावून सांगत आहे की आपल्या अंतःकरणाच्या शुद्धतेविषयी, आपल्या अंतःकरणाच्या द्वारे देवाचं गौरव करण्यासाठी आपण सदा तत्पर असणं गरजेचं आहे. कारण मत्तयाच्या पाचव्या अध्यायामध्ये आपण जर ते वचनं जर आपण वाचली तर त्या पाचवा अध्याय आणि त्याच्या सात सातव्या आणि किंवा आठव्या वचनांमध्ये आपल्याला त्या वचनांमध्ये आपल्याला त्या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट तो त्या ठिकाणी सांगत आहे. आणि तो सांगत असताना आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट त्या वचनांमध्ये म्हणतो की आठवं वचन आपल्याला सांगतं की जे अंतःकरणाचे शुद्ध आहेत ते धन्य आहेत, कारण ते देवाला पाहतील. कारण अंतःकरणाचं शुद्धता आपल्या जीवनामध्ये असणं गरजेचं आहे. म्हणून तो त्या वचनांमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगत असताना म्हणत आहे की आपल्या जीवनामध्ये, आपल्या अंतःकरणामध्ये देवाला पाहण्यासाठी आपलं हे शरीररूपी मंदिर आपल्याला काय करायचं आहे, शुद्धतेमध्ये आणायचं आहे. मग हे शरीररूपी मंदिर आणण्यासाठी प्रथम अंतःकरणाचा ठाव घेणं गरजेचं आहे. आणि आपल्या अंतःकरणामध्ये त्याची वचनं आपल्या अंतःकरणामध्ये रुजवण्यासाठी, आपल्या जीवनामध्ये देवाचं गौरव करण्यासाठी आपण तयार असणं गरजेचं आहे. प्रियांनो, आज आपण ह्या सोमवारच्या दिवशी प्रभू येशू ख्रिस्त त्याच्या परिपाठाप्रमाणे ह्या मंदिरामध्ये येत असताना तो ह्या सर्व क्रय विक्रय आणि सर्व ठिकाणी बाजार मांडलेला असताना ते सर्व त्यांना सर्व त्यांना बाहेर काढलं आणि तो बाहेर काढून तो त्या ठिकाणी तो एकच गोष्टविषयी तो सांगत आहे की तुम्ही माझ्या शरीराविषयी आपल्या जीवनामध्ये कार्यरत राहणं गरजेचं आहे. प्रियांनो, आपण ह्या गोष्टींकड बारकाईने जर विचार केला तर आपल्या जीवनामध्ये आपल्या अंतःकरणाचा ठाव घेण्यासाठी, आपल्या अंतःकरणाच्या शुद्धतेसाठी आपल्या जीवनामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताला घेणं गरजेचं आहे. त्याच्या पायऱ्या जर आपण पाहिल्या तर त्या पायऱ्याकड आपण लक्ष देत असताना आपण प्रथम त्याला स्वीकारणं, प्रथम त्याच्या वचनांकड आपलं अंतःकरण अंतःकरणपूर्वक त्याच्याजवळ येणं आणि त्याच्या गौरवप्रित्यर्थ तोच ख्रिस्त आहे त्याच्या सानिध्यामध्ये आपण वावरणं, त्याच वेळेस आपल्याला देवाच्या भयाची जाणीव होईल. आणि देवाच्या भयाची ज्यावेळेस जाणीव होते, कारण देवाचं वचन सांगतं की नीतिसूत्रे याचा आठवा अध्याय आणि त्याच्या तेराव्या वचनांमध्ये तो त्या ठिकाणी म्हणतो की देवाचं भय धरणे म्हणजे दुष्कर्मांचा द्वेष करणे होय. आपल्या मनातील कुमार्ग, अहमपणा, आपल्या अभिमान, ह्या सर्व गोष्टींचा आपल्या जीवनामधून बाहेर काढल्याशिवाय आपल्याला देवाच्या भयाची जाणीव होऊ शकणार नाही. प्रियांनो, आपण त्या गोष्टींकडे गांभीर्याने घेऊया आणि ज्या पद्धतीनं प्रभू येशू ख्रिस्त ह्या वधस्तंभाच्या जवळ जात असताना तो प्रथम ह्या सोमवारच्या दिवशी त्याच्या परिपाठाप्रमाणे तो त्या त्याच्या मंदिरामध्ये येत असताना त्या शरीररूपी मंदिराविषयी त्यानं भाकीत केलं आणि त्या सर्व गोष्टींविषयी तो त्या सर्व सर्व लोकांना त्याची आठवण करून देऊन त्याच्या सानिध्यामध्ये आपण वावरणं गरजेचं आहे. प्रियांनो, आपण त्या वधस्तंभावर खिळलेल्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या त्याच्या जीवनाच्याद्वारे आपण आक आकर्षली जा जाणं गरजेचं आहे. कारण तो लूककृत शुभवर्तमानामध्ये त्या त्याच्या वचनांमध्ये तो सांगतो की तुमच्यामध्ये देवाचं तुमच्यामध्ये देवाचं राज्य आहे. प्रियांनो, आपण त्या गोष्टींकड गांभीर्याने घेऊया आणि आपणामध्ये देवाचं राज्य पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी त्याच्या सानिध्यामध्ये आपण वावरण्यासाठी आणि त्या शरीररूपी मंदिराच्या द्वारे देवाचं गौरव करण्यासाठी आपण तयार असूया. आपण प्रार्थना करू. पवित्र प्रेमळ परमेश्वरा, देवा तुझं गौरव करतो, तुझ्या नामाला मान महिमा देतो. देवपा देवा, आज आम्ही ह्या सोमवारच्या दिवशी आम्ही तुझ्या चरणाजवळ बसून देवपा प्रभू येशू ख्रिस्ताच्या त्या मंदिराच्या शुद्धीकरणाच्या दिवसांमध्ये देवपा आम्ही त्याच्यावर मनन आणि चिंतन केलं असताना देवा तू आम्हाला तुझ्या सानिध्यामध्ये तू ठेवलंस आणि इथून पुढच्या दिवसांमध्ये देखील देवपा आमचं अंतःकरण शुद्ध ठेवण्यासाठी, आमच्या जीवनामध्ये देवपा तुझं कार्य घडवून आणण्यासाठी देवा तू आम्हाला तयार कर आणि आमच्या जीवनामध्ये देवपा तू कार्यरत राहावास असं दयेन आणि कृपेनं होऊ दे. देवा, इथून पुढची सर्व वेळ आम्ही तुझ्या हातामध्ये देतो. आम्हाला त्या वधस्तंभाच्या पायथ्याजवळ देवपा जात असताना देवा आमचं अंतःकरण शुद्ध ठेवण्यासाठी देवा तू आम्हाला सहाय्य पुरव. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रार्थना केली नाही पित्या, आमेन.